की, खोल के खुशियों की लगाने रुपी चलो सभी झूले गर्मियों में सबसे सही झूले लाल वाटर पार्क एंड रिजोर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर्केड एंड ऑन फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम विम पुल डीजे रेन डांस एंड मैनीमोर झूले वाटर पार्क अपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगाँव डिजिटल वेगवेगळ्या माध्यमांच्या आपल्या सगळ्या प्रतिनिधींचं मी मनापासून शिवसेनेच्या वतीने स्वागत करतो पंतप्रधान परिषदेचा आमचा मूळ हेतू जो आहे लोकसभेच्या महाविकास आघाडीचे आपले उमेदवार करणजी पाटील यांच्या प्रचाराच्या साठी एक होकार भरण्यासाठी ज्वाजल्य विचार पेरण्यासाठी शिवसेनेचे आमचे माजी मुख्यमंत्री आलेले उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या ज्वाज्य विचाराची सभा उद्या शिवतीर्थ येथे संध्याकाळी साडेपाच वाजता जळगाव येथे होते त्यामुळे आपल्या माध्यमातून समाजातल्या जिल्ह्यातल्या खानदेशातल्या सर्व घटकांपर्यंत हा संदेश जावा आणि माजी मुख्यमंत्री की ज्यांनी कोरोना काळापासून तर एक निर्मळ निष्कलंक चारित्रवान आणि एक सच्चा विचाराचा असा जो मुख्यमंत्री आणबवला आहे अशा उद्धवजी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी खानदेशवासियातून अनेक दिवसापासून मागणी शिवसैनिकांपासून तर तरुणांपासून त्या तर, तर ठिकाणी जनतेमधून आवाज होता की साहेबांची सभा घेतली पाहिजे आणि म्हणून साहेबांना विनंती करून उद्या साहेबांची वेळ त्या ठिकाणी मिळाली उद्या महाविकास आघाडीचे सगळे नेते आपले उमेदवार उपस्थित राहतील आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे संपर्क मंत्री सावंत साहेब आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी महापौर पती जे श्री महाजन साहेबांचे पती श्री माझ्या नाही उपमहापौर आमचे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी आहेत आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपल्या माध्यमातून उद्धवजी साहेबांची सभा जी, जी, जी आहे ती एका प्रकारे महाराष्ट्रात आपण बघतोय की शेतकऱ्यांचा आवाज पेटवते तरुणाईचं भवितव्य एका प्रकारे आपण जे बघतोय की मागच्या कालावधीमध्ये जे काही चुकीच्या धोरणामुळे तरुण पेटला आहे आणि एकंदरीत आपण बघतोय परभणी पासून उत्तर धाराशिव पर्यंत अगदी पश्चिम महाराष्ट्रापासून तर, तर विदर्भापर्यंत ज्या पद्धतीने बाळासाहेबांच्या विचाराने ओतप्रोत भरून शिवसैनिक भेटायचा तशा पद्धतीने आता पुन्हा एक क्रांतीकडे वाटचाल होते आणि मशालीतून एक चांगल्या पद्धतीने अंधारातून प्रकाशाकडे महाराष्ट्राला एक वेगळी दिशा मिळते म्हणून <laughs> <परूंगी। laughs> आपल्या माध्यमातून उद्याच्या सभेचा विचार जावा यासाठी आजची पत्रित आहे उद्याची सभा ही खर तर आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीला ज्या पद्धतीने आमचे राऊत साहेब बोलले एक वाक्य ते खूप लागलं परंतु खरोखर लोकांना आम्ही देऊन सभेला आणावं लागतंय मात्र उद्याची सभा ही आम जनतेचे हाक आणि त्या विचाराला घेऊन आम्ही त्या ठिकाणी घेतली त्यामुळे शिवतीर्थ तुडुंब म्हणून उद्या ज्याला मिळेल त्या ठिकाणावर उद्या उद्धवजी साहेबांचे विचार ऐकण्याला त्या ठिकाणी <laughs> शिवसैनिकांच्या पलीकडे सर्वसामान्य युवा तरुण आलोट गर्दी त्या ठिकाणी होणार आहे त्यामुळे आम्ही नियोजन करतो आहे की ग्राउंडच्या पलीकडे जरी त्या ठिकाणी झालं नियोजन तरी कसं जास्त असं एलईडी स्क्रीन वेगळे माध्यम मग वेगवेगळ्या पद्धतीने लाईव्ह असतील जेणेकरून जास्तीत जास्त खानदेशवासियांपर्यंत उद्धवजी साहेबांचा विचार एकंदरीत वचननामा त्याच्यातून दिलेली वचनं ज्यामुळे शेतकरी एकच उदाहरण मी देईन की ज्या पद्धतीने बळीराजाला ज्या जीएसटीच्या जाच्या मध्ये टाकून खते बी बियाणे औषधी अवजार याच्यातले पैसे घेऊन त्याच्या खात्यात सन्मान नावाने जो पैसा टाकला जातो तो अपमान कसा आहे आणि त्याला या जीएसटीच्या जाच्यातून काढणाऱ्या वचननामामध्ये समावेश केला आहे त्यामुळे उद्धवजींच्या मुखातून वचननाम्यातून सर्व समाज घटकांना मग मातृशक्ती असेल किंवा यो हो शक्ती असेल शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य समाजाच्या नावाने राजकारण करण्याची पोलखोल अगदी रेणकी आयोगाच्या ज्या भटक्याविमुक्त मग धनगरांपासून तर आमच्या बंजारा वंजारी गवळी समाजापर्यंत तर मराठा ओबीसी समाजाला कसं त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये राजकारणाचा भाग म्हणून भावनाची खेळला गेला या सगळ्यांना वचननाम्याच्या माध्यमातून भूमिका घेऊन उद्धवजी साहेब उद्या येत आहेत त्यामुळे त्यांच्या मुखातूनच वचननामाच्या पलीकडे खानदेशासाठीच्या आणि एकंदरीत महाराष्ट्रासाठीच्या ज्या पद्धतीने महाराष्ट्र पेटलाय एक क्रांती आपण म्हणतोय की सुरू झाली स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवावर नवीन पर्व त्या ठिकाणी शिवसेनेचे जे सुरू झाले ज्या पद्धतीने शिवसेना आणि राष्ट्रवादीला आघात करून एका बाजूला आतापर्यंत लहान मुळ चोरणारी पैसे चोरणारी आपण लुटारू गँग ऐकली परंतु पक्ष आणि चिन्ह चोरणारी पण गँग त्या ठिकाणी या सगळ्यांना सडेतोड उद्या साहेबांची सभा असणार आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून सगळ्या समाज घटकांपर्यंत हा संदेश जावा यासाठी आपल्या माध्यमांना आपल्याला विनंती करेल की जास्तीत जास्त घटकांपर्यंत हा संदेश पोहोचवा शाम को साडेपाच बजे शिवतीर्थ जळगाव उनकी सभा होती दादा महाविकास आघाडीची सभा म्हणजे उद्धवजी साहेबांच्या सोबत जळगाव जिल्ह्यातले महाविकास आघाडीचे सगळे माजी मंत्री सतीश अण्णांपासून तर गुलाबराव देवकरांपासून तर माजी आमदार त्या ठिकाणी असलेले सगळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराची काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षा प्रदीप पवारांपासून तर काँग्रेसच्या विचाराची सगळी मंडळी आणि त्या सोबत शिवसेना या सगळ्यांचे पदाधिकारी लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणार आहे उद्या उद्या उद्धवजी साहेबांची सभा होईल आणि आपण त्यानंतर टप्प्याटप्प्याने ठिकठिकाणी महाविकास आघाडी वेगळ्या नेत्यांच्या सभा नियोजन होणार आहे उद्या उद्धवजी साहेबांचे सभा हे प्रमुख त्या ठिकाणी असणार आहे आणि सोबतच निर्भय निर्भय बनव आपण जे म्हणतोय की ज्या पद्धतीने लोकांना भय भीती दहशत ज्या पद्धतीने दाखवलं जात आहेत याच पोलखोल करणारी विश्वंभर चौधरी साहेबांपासून असेल साहेबांपर्यंत त्याची पूर्ण टीम ती देखील उद्या सभेला असणार आहे आणि त्याच्यातून वास्तव एका प्रकारे राजकारणी आरोप प्रत्यारोपच करता असा काहीचा समज आहे परंतु निर्भय बनवण्याच्या माध्यमातून ते देखील सत्य आपण जे म्हणतो की अभ्यास पूर्ण शासनाच्या धोरणातून कशा पद्धतीने समाजाची शोषण केले गेले आहे याचे वास्तव मांडणारी विश्वंबर चौधरी साहेबचा देखील उद्धवजींच्या अगोदर मनोबोध त्या ठिकाणी होता. हे आgetOrder निर्भय चौधरी आणि मग उद्धवजी चौधरी साहेबचा कन्फर्मेशन आहे. आणि उद्धवजी साहेब उपस्थित. ठीक आहे दुण दुण पत्र दिलीये वे वेगवेगळ्या जीएसटी काउन्सिलच्या मंत्री महोदयांना देखील पत्र दिलीये सर्व राज्याचे अर्थमंत्री हे नॅशनल कौन्सिल जी असते त्याचे सदस्य असतात आणि त्या कौन्सिलच्या मिनिस्टर्सने हा निर्णय घ्यायचा असतो त्यामुळे दुर्दैवाने या सगळ्या संदर्भामध्ये शेतीच्या संदर्भातला किमान ज्याला अन्नदाता म्हणतो आपण बळीराजा म्हणतो आपण त्याला तरी वगळलं पाहिजे ही रास्त हाक त्या ठिकाणी होती त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी म्हणून त्यांच्याकडे पाठपुरावा केला आहे की लाट जी निर्माण होते ती काही उगाच होत नाही त्याच्या मागची त्याचे त्या ठिकाणी आपण बघतो की अगदी कालच्या अडीचशे रुपये खताच्या भाववाडीपर्यंत म्हणजे ज्या पद्धतीने हे सगळं नियोजन आहे तर मला असं वाटतं की नियोजनाचा अभाव रॉ मटेरियल मग इम्पोर्ट करावं लागतं का त्यासाठी काय अडचणी काय नाही मग याचं अपयश आहे का या सगळ्या बाबी उद्याच्या सभेतून आपल्या तरुण वर्गापासून तर शेतकऱ्यांपर्यंत अगदी शहरी वर्गाला स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कमिटमेंट वर्सेस परफॉर्मन्स व्हायला हवं होतं ते झालं नाही आहे शेतकऱ्याच्या दुखडुक्तीपर्यंत असेल अशा वेगळ्या बाबी त्यामुळे मला असं वाटतं इथे पत्र परिषद त्या खोलातून आता उद्याच्या सभेतून सगळे वक्ते त्या सगळ्या भूमिका मांडते